पुणे नाशिक महामार्गावर आंबेगाव तालुक्यातील एकलहरे येथून सुरू होणाऱ्या कळंब बायपास चौकात भरधाव वेगाने येणाऱ्या बसने रस्ता ओलांडणाऱ्या मोटारसायकलला जोरदार धडक देत फरफटत नेले. या अपघातात मोटारसायकलवर बसलेली रुपाली प्रणल पडवळ ही तीस वर्षीय महिला जागीच ठार झाली आहे. तर मोटारसायकल चालविणारा पंचवीस वर्षीय युवक अक्षय हनुमंत पडवळ हा गंभीर जखमी झाला असून त्याची प्रकृती चिंताजनक आहे. महामार्गावरील हा चौक मौत का कुवा या नावाने प्रसिद्ध आहे. पुणे नाशिक महामार्गावर कळंब बायपास सुरू होणाऱ्या व छेद रस्ता असणाऱ्या या भागात स्पीड ब्रेकर नसल्याने वारंवार अपघात होत आहेत. त्यामुळे येथे स्पीड ब्रेकर उभारण्याची मागणी स्थानिकांनी केली आहे. अशातच आज संतप्त असलेल्या मृताच्या नातेवाईकांनी आणि ग्रामस्थांनी पुणे नाशिक महामार्ग रोखला. डेड बॉडी घेऊन नागरिकांनी महामार्ग रोखला होता. महामार्ग प्रशासनाच्या अधिकाऱ्यांच्या आश्वासनानंतर आणि पोलीस प्रशासनाच्या मध्यस्थीनंतर महामार्ग खुला करण्यात आला आहे.
तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का?
विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार. आमचा संपर्क एकोणऐंशी बहात्तर ब्याऐंशी चोवीस तेहतीस आणि सत्याहत्तर झिरो नऊ बहात्तर एकवीस अडतीस.